कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने किरण बिडवे व कुमारी चंचल जाधव यांचा सत्कार संपन्न. कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे अर्थात एसटी कामगार सेनेच्या उपाध्यक्षपदी किरण भाऊ बिडवे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा तसेच पत्रकार संघाचे सदस्य संतोष जाधव यांच्या मुलीने के.जे. सोमय्या कॉलेज येथे नुकत्याच झालेल्या बीकॉम परीक्षेमध्ये ए ग्रेड मिळवल्याबद्दल वरील दोन्ही मान्यवरांचा सत्कार कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई आर्ट्सचे मालक सतीशभाई गुजराती व सर्व पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते. या प्रसंगी एसटी कामगार सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल किरण भाऊ बिडवे यांचा सत्कार सतीश गुजराती यांनी केला, तर बीकॉम परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल कुमारी चंचल संतोष जाधव हिचा सत्कार पत्रकार संघाचे उपाध्यक्ष शैलेश शिंदे यांनी केला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज, उपाध्यक्ष शैलेश शिंदे, सचिव राहुल देवरे, सहसचिव बिपिन गायकवाड, ज्येष्ठ सदस्य सचिन धर्मापुरीकर, सोमनाथ सोनपसारे, संतोष जाधव, सिद्धार्थ मेहरखाम, योगेश रुईकर, मुबीन खान पठाण, रवींद्र जगताप, अनिल दीक्षित, सुनील ससाने, श्याम गवंडी तसेच स्वप्नील कोपरे व विजय कापसे आदी पत्रकार बंधू या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिद्धार्थ मेहरखाम यांनी केले. यावेळी किरण भाऊ बिडवे सत्काराला उत्तर देताना म्हणाले,
सत्कार कोपरगाव तालुका पत्रकारांच्या वतीने झाला. मी अतिशय आनंदी आहे का मी एसटी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल तालुका पत्रकार संघाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. मी तर पहिल्यांदा आठवतं का ज्या सामान्याला न्याय देणारा हे कोपरगाव तालुका पत्रकार संघ झालेला आहे. सर्व सामान्याची दखल घेऊन त्याला न्याय देणारा एक पत्रकार संघ म्हणून तुमचं नावलौकिक व्हावं ही माझी इच्छा आहे. कारण कोपरगावच्या पत्रकाराचा आदर्श नगर जिल्ह्यात प्रत्येक पत्रकार बांधवाने घ्यावा असा आदर्श आहे. कोणाच्या सुखादुखाला, अडीअडचणीला, अन्यायाला दाद दाद देणारा, म्हणजे त्यांच्यावर अन्यायाविरुद्ध भांडणारा हा पत्रकार संघ एकमेव कोपरगाव तालुक्यातला मला वाटतो. कारण सर्वसामान्याला नाही, आता मी किरकोळ माणूस आहे, सर्वसामान्य आहे, तरी माझा आज सत्कार केला त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या मनापासून ऋणी, त्यांचं आभारी राहीन. त्यांचं कुठलं बी काम माझ्या एसटी महामंडळात असन तर मी हिराराने भाग घेऊन त्यांनी मला कुठलं काम सांगा, मी त्यांचं काम अवश्य करणं हे मी त्यांना काही देतो, म्हणून मी आभार मानतो.
या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना कुमारी चंचल संतोष जाधव म्हणाली,
आज माझा कोपरगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. मी खरोखरच तुमचे सर्व पत्रकारांचे आभार मानते आणि माझं स्वप्न आहे न्यायाधीश होण्याचं, मी ते सत्यात उतरून आणेल आणि मी एक अशी संधी तुम्हाला देत जाईल माझा सत्कार करण्याची. Thank you.
या प्रसंगी अध्यक्षपदावरून बोलताना सतीश भाऊ गुजराती म्हणाले,
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. एक पित्याचा आणि एक मुलीचा सत्कार करण्याचं भाग्य या माझ्या आपल्या सर्वांच्या ऑफिसमध्ये इथं आपल्याला लाभलेलं आहे. बापू आमचे नेहमीच आदर्श राहिलेले आहेत. STमध्ये सेवेत असताना देखील आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील त्यांची जी धडपड आणि सर्व कामगारांप्रती असलेलं प्रेम पाहून संघटनेने त्यांना पुन्हा प्रदेश उपाध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा अखंडितपणे घडत राहो, त्यांना उत्तम आरोग्य लाभावे या माझ्या सदिच्छा आहेत. तसेच चंचल हिने देखील वाणिज्य शाखेमध्ये तिला प्रथम ए श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेली आहे आणि पित्याचं जे स्वप्न आहे न्यायाधीश, तिच्या स्वतः जी महत्त्वाकांक्षा आहे न्यायाधीश बनण्याची, ती निश्चितच पूर्ण होईल अशी मी या प्रसंगी तिला शुभेच्छा देतो. काय असतं, मुलं जनरली आपल्या पित्याच्या नावाने खूप असे ओळखले जातात की अरे ही याची मुलगी, हा याचा मुलगा, परंतु तिची महत्त्वाकांक्षा आहे की न्यायाधीश चंचल हिचे वडील संतोष जाधव, हे तिचं वाक्य आहे, हे स्वप्न आहे, ते पूर्ण व्हावं अशी मी तिला या प्रसंगी शुभेच्छा देतो.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.